This conference will now be recorded.
Sir, आता बोलू शकते का?
हा, बोला ना.
फक्त रेकॉर्डिंग हे करायचं ना?
नाही, थांबा जरा, थांबा.
कॅमेरा ऑफच ठेवू ना?
नाही, कॅमेरा ऑन ठेवायचा आहे, पण अजून बाकीचे जॉईन होत आहेत, 2 मिनिटं.
This conference will now be recorded.
Bhushan sir, फक्त म्यूट ऑफ करा, दुसरे बोलत असतात. भूषण सर, म्यूट ऑफ करा प्लीज.
Bhushan sir mute off. हा विजय सर बोला.
हा, माझं नाव विजय.
व्हिडिओ ऑन करा. व्हिडिओ ऑन करा प्लीज. हा बोला.
हा, माझं नाव विजय श्रीराम शेटे आहे. मी काळेवाडी पुणे इथून बोलतोय. माझं ऑप्टिकलचं शॉप आहे. मला ट्रेडिंगची खूप आवड होती, पण पूर्ण माहिती नसल्यामुळे मी ट्रेडिंग वगैरे करत नव्हतो. मी म्युच्युअल फंडामध्ये माझी इन्व्हेस्टमेंट असते भरपूर. पण कुलकर्णी सरांसोबत माझी खूप जुनी ओळख होती, पण मला ऑफलाईन बॅच लावायचा म्हणून मी 3 वर्ष त्यांच्यासाठी थांबलो. आणि ऑफलाईन बॅचमध्ये मला खूप चांगल्या तऱ्हेने त्यांनी शिकवलंय आणि खूप चांगला अनुभव होता. आणि 25 लाखाचे ते सांगतात 28 लाख करणं काही अवघड नाही. रोज जॉईन झालं तर ऑटोमॅटिक आपण थोडं त्यांच्यासोबत जॉईन होऊन रोज 2 तास तरी अभ्यास करावा लागतो. आणि त्यांनी शिकवलं पण खूप चांगलं. आणि काही पण डाऊट आला तर लगेच फोन केला की लगेच प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात सर, त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. आणि शिकवणं पण खूप इझी आहे त्यांचं. आणि मला तर खूप मस्त वाटलं त्यांचं. आणि मी आता रोज जॉईन पण होतो त्यांच्या क्लासला. आणि मी माझं पण 2 तास घरी अभ्यास करतो, 2 तास बघतो चार्ट वगैरे. आणि काही प्रॉब्लेम आला तर सर प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. अवघड काही नाही, आपण केलं की व्यवस्थित होते सगळं. ठीक आहे, thank you sir.
धन्यवाद. Bhushan sir, Bhushan sir, Bhushan sir, आवाज येतोय भूषण सर? बा तोपर्यंत सारिका मॅडम, तोपर्यंत तुम्ही बोला. सारिका मॅडम म्यूट ऑन करा.
मी सारिका गणेश नाईक, माझं वय 43, राहायला पुण्यात, सांगवी मधुबनमध्ये. मी घरगुती म्हणजे मी हाऊसवाईफ होती, तर मला रोज असं वाटायचं की काहीतरी करावं, तर बरेच वर्ष माझे संसारातच गेले. मग मी मिस्टरांना बोलले की काहीतरी थोडंफार करू असं वाटतंय मला. मग मिस्टरांनी तुमचा रेफरन्स दिला मला. शेअर मार्केट बद्दल मला काही माहित नव्हती आणि भीती पण होती, फक्त बाकीच्यांचं ऐकून की बाबा लॉस होतो. पण मिस्टरांनी सांगितलं तू क्लास कर. मग आम्ही क्लास जॉईन केला. मग मी तुमचं जे शिकवणं इतकं सरळ सोप्या भाषेत होतं आणि मिस्टरांनी तर मला आधीच सांगितलं की बरेच वर्ष माझं गॅप झाल्यामुळे तुम्ही मला खूप सोप्या पद्धतीत शिकवलं. आणि त्या बॅचला मी एक नवीन, मी एकटीच होती. आणि तो क्लास म्हणजे माझे काही प्रॉब्लेममुळे थोडे खाडे पण झाले माझे.
आणि हा दुसऱ्या क्लासला मी परत जॉईन झाली, मग मी कंटिन्यू केला आणि इतकं सोप्या भाषेत शिकवलं ना की मग तुमच्याबद्दलची भीती माझी गेली आणि मी तुम्हाला प्रश्न विचारायला लागले.
ओके.
आणि मला पहिल्या क्लासमध्ये 50% कळालं, आत्ताही त्याच्यापेक्षा अजून छान कळालं. घरी अभ्यास करत नाही कारण मला थोडा वेळ मिळत नाही, पण मी नक्कीच करेन.
ओके.
मी क्लास पण लाईव्ह सेशन पण जॉईन केले मग सकाळचे. मग स्वतःहून मी प्रॅक्टिस करायची सुरुवात केली, 1-2 ट्रेड घेतले. तुम्ही नसताना सुद्धा पण मी प्रॅक्टिस केली आणि मग आता माझा स्पीड थोडा आलेला आहे तुमच्या बरोबरीला. आणि तो असं वाटतं की जे तुम्ही ट्रेडिंग प्लॅन सिक्रेट प्लॅन तो केलाय, आखलाय, तो खूप छान आहे आणि आमच्यासारख्या घरगुती महिलांना त्याचा खूप उपयोग होईल.
धन्यवाद.
Thank you sir.
Sawant madam, Sawant madam.
माझं नाव सारिका सावंत. मी 32 इयरची आहे. मी चिंचवडमध्ये राहते. माझा छोटासा बिझनेस आहे. मला एक मी करायची शेअर मार्केटचं ट्रेडिंग करायची, पण मी इन्व्हेस्टमध्येच करायची. इंट्राडे मी कधी केलेलंच नाही. तर माझ्या रेफरन्स फ्रेंडकडूनच मिळाला. ती ज्या सरांकडेच होत्या 2 वर्ष, म्हणजे लॉकडाऊनच्या आधी त्यांनी कोर्स केला होता सरांकडे. त्यांनी मला सांगितलं रेफरन्स असे असे सर आहेत, तर त्यांच्याकडे गेले खूप छान शिकवलं. आणि आता मी त्यांच्याबरोबर लाईव्ह ट्रेडिंगला इंट्राडे करते आणि मला जेवढ्या अपेक्षेप्रमाणे प्रॉफिट पण मिळतो. मी अपेक्षा पण केली नव्हती की मी करू शकते इंट्राडे खरंच. आणि सरांनी जो आता प्लॅनिंग सांगितलंय तो पण छान आहे. म्हणजे जो Renuka Tradersचा प्लॅन सांगितलेला आहे, म्हणजे मी आहे म्हणजे करणार आहे त्याच्यामध्ये. Thank you sir.
Thank you. Bhushan sir, Bhushan sir, mute on करा प्लीज. Mute mute.
नमस्कार, माझं नाव भूषण कुलकर्णी. मी कंपनी सेक्रेटरी आहे आणि सरांचा एकांकडनं रेफरन्स मिळाला. ॲक्च्युली मी पोर्टफोलिओ स्वतःचा करत होतो, पण इंट्राडेबद्दल प्रचंड कौतुक पण होतं आणि उत्सुकता अशी होती की कसं करत असतील, पण ते प्रॉपर त्याचं मार्गदर्शन नव्हतं. म्हणून मग असं ठरवलं की आपण पूर्ण मार्गदर्शन व्यवस्थित सरांचं घेऊ आणि मगच आपण त्या इंट्राडेच्या विश्वात प्रवेश करू.
पहिल्यांदा जेव्हा मी सरांशी बोललो तेव्हा ही बॅच चालू झालेली होती, पण सर म्हणले की काही काळजी करायचं कारण नाही, तुम्ही 2-3 दिवस जे काय मिस आउट केलेत त्याचे मी रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाठवीन, त्यामुळे तुम्ही या बॅचशी पण जॉईन करून घेऊ शकाल आणि राहिलेले जे पुढची बॅच आपली येणार आहे त्याच्यात ते राहिलेले लेक्चर परत तुम्ही अटेंड करू शकाल. तर ही मला ॲक्च्युली सरांनी तो सरांचा स्वभाव आवडला आणि मी म्हणलं की हा या माणसाला आपण शिकावं असे वाटतंय. सो ती गोष्ट माझ्या दृष्टीनं चांगली होती की बाबा या माणसाशी आपण या माणसाकडून शिकणं आपल्याला जास्त सोयीस्कर आहे, म्हणून मग मी सरांशी जॉईन केलं आणि सरांनी बऱ्याच टेक्निकल कन्सेप्ट अशा सांगितल्या की ज्या म्हणजे आम्ही फंडामेंटली जास्त बघत होतो पूर्वी, पण टेक्निकली फार अभ्यास नव्हता. सरांनी त्या बऱ्याच कन्सेप्ट क्लिअर केल्या. काही गोष्टी आम्हाला माहित होत्या चुकीच्या पद्धतीच्या मला माहित होत्या, त्या सरांनी क्लॅरिटीनं सांगितल्या. आणि मला असं वाटतं की सरांचा जो ट्रेडिंग प्लॅन आहे त्याप्रमाणे केलं तर नक्कीच आम्ही यशस्वी होऊ. आणि सरांनी आम्हाला जे सांगताना म्हणजे आम्ही उलट सुलट काहीतरी विचारायला चुकीचं झालं असेल तर सर सॉरी, आम्ही म्हणजे तो इंटेन्शन कधीच नव्हता की सर तुम्हाला क्वेश्चनिंग करायचं, पण 100% एवढंच आहे की तुम्ही जे काय सांगत होता ते जर आम्ही काटेकोरपणे फॉलो केलं तर आम्हाला सगळ्यांनाच चांगलं यश मिळेल. जे तुमचं मिशन आहे ते पूर्ण करण्यात आम्ही कॉन्ट्रीब्युट करू. Thank you sir.
Okay, धन्यवाद. Manisha madam, Manisha madam mute on करा.
हो सर. नमस्कार, माझं नाव मनीषा अमोल गावंडे. मी शिवतेज नगर येथे राहते. माझं वय आहे 39 वर्ष. मला शेअर मार्केटिंग बद्दल काहीच माहिती नव्हती. सर म्हणजे माझ्या मिस्टरांचे फ्रेंड आहेत, त्याच्यामुळे मी सरांकडे क्लासेस जॉईन केले. आत्ता तरी 20% 50% नाही म्हणणार, पण कळलंय बऱ्यापैकी. आता नेक्स्ट क्लास अजून माझा व्हायचा आहे, तर मी अजून त्याच्यातनं बरंच काहीतरी शिकेल अजून. आणि सरांमुळे कॉन्फिडन्स तर आलाच आहे की मला जमेल शेअर मार्केटिंगमध्ये, जमेल.
ओके, ठीक आहे, thank you.
Okay, thank you sir.
Amol.
Hello sir, माझं नाव अमोल देवराम थोरात. माझं वय आहे 40 वर्ष. मी पहिलं बिझनेसमध्येच होतो. कोरोनात माझे बिझनेस बंद झाले. त्याच्यानंतर आता काहीतरी पाहिजे. <clears throat> तसं शेअर मार्केटची माहिती होती, पण मी कधी केलं नव्हतं, कारण की अभ्यास नाही, तर त्याच्यामुळं मी ते केलं नाही. तर आता एवढं शिकलो मी क्लासमध्ये की आपल्याला पेशन्स महत्त्वाचे. जेवढे पेशन्स ठेवता ना तुम्ही, तेवढे तुम्ही हळूहळू हळूहळू म्हणजे प्रोग्रेस करत करत जाताल. Okay, thank you sir.
Thank you, धन्यवाद. फक्त मी 2 मिनिटं बोलतो. ही बॅच नंबर 63 मध्ये 2-3 मेंबर्स आज जॉईन झाले, त्याचं कारण ते ऑफलाईन बॅच मधले होते.
तर 6-7 मेंबर झाले. तर या बॅचला, दोन्ही बॅचला म्हणजे ऑनलाईन 63 आणि ऑफलाईन बॅच, सगळ्या वेगवेगळ्या फील्डचे स्टुडंट होते आणि शिकवायला खरोखरच आनंद आला, आनंद वाटला. आणि सिरियसली काही लोकांनी तर खूप, म्हणजे मला त्या सावंत मॅडम जे आहेत त्यांचं कौतुक करायला पाहिजे. 4-4 5-5 2-2 बॅक टेस्टिंग केलं त्यांनी. फक्त बाकीच्यांनी पण करावं अशी एक सगळ्यांना विनंती. आणि नक्कीच तुम्ही रोज लाईव्ह ट्रेडिंगला जॉईन झालात माझ्याबरोबर, म्हणजे आपण 10 जण जे मी स्वप्न बाळगले, 10 नाही जास्त लोक आपण आपला ट्रेडिंग प्लॅन सगळे मिळून एकत्रित यशस्वी करूया आणि सगळ्यांना तुमच्या ट्रेडिंगसाठी बेस्ट लक. धन्यवाद. Okay, थांबूया आपण.
Thank you sir.
Thank you sir.
Thank you.
Thank you sir.
Thank you.